शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करता येते या अध्ययन स्तरावर आधारित कृती करणार आहोत. आता मी तुझ्याकडे काही एक रुपयाचे ठोकळे दिले आहेत. मला सांग, ते किती ठोकळे आहेत?
एक दोन.
दोन ठोकळे आहेत. आणि माझ्या हातात पण काही ठोकळे आहेत. मोजून दाखव किती ठोकळे आहेत.
एक दोन.
दोन ठोकळे. म्हणजे तुझ्याकडे दोन ठोकळे आहेत, माझ्याकडे दोन ठोकळे आहेत. आता मी तुला एक ठोकळा देणार. हे घे एक ठोकळा. आता एकूण किती ठोकळे झाले मोज पाहू.
एक दोन तीन.
तीन ठोकळे झाले. असं दाखव किती ठोकळे झाले. एक, दोन, तीन ठोकळे.
तीन.
म्हणजे अगोदर दोन ठोकळे होते, मी तुला एक ठोकळा दिला, मग एक रुपयाचे किती ठोकळे झाले? एक, दोन, तीन ठोकळे.
दोन तीन.
म्हणजेच सुरुवातीला दोन ठोकळे दिले, अजून एक ठोकळा मी तुला दिला, म्हणून ते वाढले. म्हणजे ज्यावेळेस आपण मिळवतो त्यावेळेस एकत्र मो-, मोजतो त्यावेळेस संख्या वाढते. उत्तर काय आलेलं आहे? दोन अधिक एक बरोबर तीन.
तीन.
बेरजेचं उत्तर आहे दोन अधिक एक बरोबर.